नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha मतदारसंघासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार उद्या फायनल होणार असल्याचं वक्तव्य दस्तूरखुद्द शरद पवारांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलं आहे. मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांना देशातील विरोधकांवर भाजपने कशी कारवाई केली, कारवाईतील नेत्यांना प्रवेश कशा पद्धतीने दिला याबाबत माहिती देत असताना पत्रकारांनी त्यांना माढा लोकसभेसाठी महादेव जानकर हे उमेदवार फायनल आहेत का असा प्रश्न केला. मागील काही दिवसांपासून माढा लोकसभेसाठी शरद पवार चाचपणी करत होते. यामध्ये त्यांनी माढा आणि बारामतीसाठी याचा फायदा झाला पाहिजे असा विचार घेऊन शरद पवारांनी महादेव जानकर यांना पहिली पसंती दिली आहे. त्याचं कारण म्हणजे महादेव जानकर यांची बारामती आणि माढा लोकसभा मतदारसंघात असणारी धनगर समाजाची मते आणि धनगर समाजासोबत असणारा त्यांचा ऋणानुबंध पाहिला तर बऱ्यापैकी धनगर समाज त्यांच्या मागे उभा राहू शकतो आणि हाच धनगर समाज बारामती देखील मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे महादेव जानकर हे त्यांना फायद्याचे वाटतात. तेव्हा शरद पवार यांनी महादेव जानकरबाबत बोलताना म्हणाले की महादेव जानकर यांच्या बाबतीत जवळजवळ सर्वांचंच मत पॉझिटिव्ह आहे, मात्र त्यांचा प्रस्ताव अजून पाहिलेला नाही. उद्या पक्षाच्या बैठकीत त्यांचा प्रस्ताव पाहिला जाईल आणि मगच अंतिम निर्णय घेतला जाईल. नेमकं महादेव जानकर यांच्या पक्षासाठी त्यांच्या कोणत्या मागण्या आहेत, ते आमच्या पक्षासाठी काय करू शकतात, या सगळ्या गोष्टीचा उद्या मेळ घातला जाईल आणि मगच निर्णय घेतला जाईल असं स्पष्ट मत शरद पवारांनी पत्रकारांमध्ये बोलताना व्यक्त केलं आहे.